आंबेगाव तालुक्यातील पारगाव येथे दीपावली पाडव्याच्या शुभमुहूर्तावर आरोग्य सेवेत मोलाची भर पडली आहे. आशीर्वाद हॉस्पिटल आणि मातोश्री मेडिकल या आरोग्य संस्थांचे उद्घाटन माजी गृहमंत्री नामदार दिलीपरावजी वळसे पाटील आणि माजी खासदार व म्हाडाचे अध्यक्ष शिवाजीराव आढळराव पाटील यांच्या हस्ते मोठ्या उत्साहात संपन्न झाले. या उद्घाटनामुळे पारगाव आणि पंचक्रोशीतील नागरिकांसाठी अत्याधुनिक वैद्यकीय सेवा उपलब्ध झाली आहे. डॉक्टर शिवशंकर संभाजी लोखंडे आणि डॉक्टर कोमल शिवशंकर लोखंडे ढोबळे हे या हॉस्पिटलच्या माध्यमातून लोकांना रुग्णसेवा देणार आहेत. आलेल्या सर्व मान्यवरांनी डॉक्टरांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. या समारंभाला विविध क्षेत्रांतील मान्यवरांची प्रमुख उपस्थिती लाभली. यामध्ये माजी गृहमंत्री नामदार दिलीपराव वळसे पाटील, माजी खासदार व म्हाडा अध्यक्ष शिवाजीराव आढळराव पाटील, खेड आळंदी विधानसभा आमदार बाबाजी शेठ काळे, शरद बँकेचे चेअरमन देवेंद्र शेठ शहा, विवेकदादा वळसे पाटील, अरुण भाऊ गिरे, सभापती निलेश स्वामी थोरात, श्वेताताई ढोबळे, नितीन ढोबळे आदी मान्यवर उपस्थित होते. दीपावलीच्या पाडव्याच्या शुभदिनी सुरू झालेले हे आशीर्वाद हॉस्पिटल आणि मातोश्री मेडिकल परिसरातील नागरिकांच्या सेवेत दाखल झाले आहे. ग्रामीण भागातील नागरिकांना तातडीची आणि दर्जेदार आरोग्य सुविधा उपलब्ध व्हावी या उद्देशाने या संस्था सुरू करण्यात आल्या आहेत. यावेळी नामदार दिलीपराव वळसे पाटील आणि शिवाजीराव आढळराव पाटील यांनी हॉस्पिटल आणि मेडिकलच्या संपूर्ण टीमला शुभेच्छा दिल्या व परिसरातील जनतेसाठी ही संस्था निश्चितच आशीर्वाद ठरेल असा विश्वास व्यक्त केला. मान्यवरांच्या उपस्थितीत हा सोहळा उत्साहाच्या आणि मंगलमय वातावरणात पार पडला.
पाडवा आहे आणि या पाडव्याच्या मुहूर्तावर या हॉस्पिटलची या ठिकाणी सुरुवात करण्यात आलेली आहे. मी सुरुवातीलाच सर्व उपस्थितांना दिवाळीच्या शुभेच्छा देतो, पाडव्याच्या शुभेच्छा देतो. आपल्या सगळ्यांच्या आयुष्यामध्ये आनंद, समृद्धी, भरभराट व्हावी अशी अपेक्षा करतो आणि त्याचबरोबर डॉक्टर शिवशंकर लोखंडे आणि डॉक्टर कोमल लोखंडे आणि त्यांच्या सगळ्या सहकाऱ्यांना मनापासून शुभेच्छा देतो आणि हे हॉस्पिटल अतिशय चांगलं चालावं अशा प्रकारची मी अपेक्षा करतो. डॉक्टर लोखंडेंनी सांगितलं की ज्या वेळेला त्यांना मेडिकलला प्रवेश घ्यायचा होता त्यावेळेला ते आणि त्यांचे कुटुंबीय माझ्याकडे आले होते. त्यावेळेला मी मंत्री होतो. एक फोन केला होता मी आणि एका फोनवर निंबाळकर साहेबांना आणि त्याच्यामधून डॉक्टर लोखंडे यांना मेडिकलला प्रवेश मिळाला. ते आज डॉक्टर झाले आणि डॉक्टर झाल्याच्या नंतर आपली सेवा ही कुठेतरी पुणे मुंबईला जाऊन देण्यापेक्षा आपल्याच गावात, आपल्याच परिसरात ती सेवा द्यायचा निर्णय त्यांनी घेतला आणि त्याच्यामधून आज ही सुरुवात झालेली आहे. डॉक्टर, मी तुम्हाला आणि तुमच्या सगळ्या सहकाऱ्यांना एकच सांगतो की अलीकडच्या काळामध्ये प्रत्येक आजाराचा वेगळा डॉक्टर असतो. घशाचा डॉक्टर वेगळा, कानाचा डॉक्टर वेगळा, डोळ्याचा डॉक्टर वेगळा, कॅन्सरचा डॉक्टर वेगळा. जेवढे जेवढे आजार असतील त्याचे सगळे स्पेशालिस्ट डॉक्टर त्या ठिकाणी असतात. परंतु तुम्ही आता मेडिसिनमध्ये MD केलेलं असल्यामुळं एखादा आजारी पेशंट तुमच्याकडे आल्यानंतर त्याची तपासणी करणं, आजाराचं निदान करणं आणि त्याच्यावर उपचार करणं या गोष्टी फार महत्त्वाच्या आहेत. पूर्वी असे वेगळ्या वेगळ्या आजारासाठी वेगवेगळे डॉक्टर नव्हते. एकच डॉक्टर असायचा, प्रत्येकाचा फॅमिली डॉक्टर. आणि त्या डॉक्टरनी नुसता अंगाला हात लावला किंवा स्टेथोस्कोपनी छाती तपासली आणि अगदी APCच्या गोळ्या जरी दिल्या तरी जो आजारी पेशंट आहे त्या आजारी पेशंटला
बरं वाटेल.
त्या ठिकाणी एक विश्वास असायचा की आता डॉक्टरनी मला तपासले, डॉक्टरनी मला गोळ्या दिल्यात, आता मी निश्चित प्रकारे बरा होणार आहे. हा विश्वास पूर्वीच्या काळामध्ये होता, आता तशी परिस्थिती राहिलेली नाही. आणि म्हणून तुम्हाला जर तुमच्या आयुष्यात खरंच चांगलं यश मिळवायचं असेल तर येणाऱ्या पेशंटचा किंवा त्याच्या नातेवाईकांचा विश्वास संपादन करणं, योग्य निदान करणं, चांगले उपचार करणं आणि समजा ऑपरेशन करायची वेळ आली तर जे शक्य आहे ते तुम्ही जरूर करा, पण जे शक्य नसेल त्याच्यावर विनाकारण प्रयोग करत बसू नका. त्याला पुढच्या ठिकाणी त्या ठिकाणी पाठवून देण्याचं काम तुम्ही त्याच्यामध्ये करा. आणि एकदा तुम्ही हा विश्वास संपादन केला, या खेड तालुक्याचे लोक या गोष्टी केल्या, नक्की तुम्हाला यश चांगलं मिळेल. आज जरी पहिल्या मजल्यावर तुम्ही सुरुवात केलेली असली तरी काही समस्या तुमच्या समोर उभ्या राहणार आहेत, कारण आजारी पेशंटला जिना चढून वरती घेऊन जायचं म्हटलं तरी समस्या निर्माण होते आणि त्यामुळे लगेच उद्याच केलं पाहिजे असं काही नाही, पण पुढच्या टप्प्याचा विचार करून ग्राउंड फ्लोअरला आपलं हॉस्पिटल कसं आणता येईल, कसं उभं करता येईल याचा प्रयत्न तुम्ही त्याच्यामध्ये करा आणि त्याच्यातून एक चांगली सेवा लोकांना द्यायचा तुम्ही प्रयत्न करा. आम्ही सगळेजण तुमच्या पाठीशी आहोत. बोलण्यासारख्या गोष्टी खूप आहेत. आताच आपल्या आढळराव पाटलांनी सांगितलं की एक कारखाना आल्यामुळं एका गावाचं रूप कसं बदलून जातं, नुसतं रूपच बदलून जातं असं नाही, तर अर्थव्यवस्था या ठिकाणी आज ज्या पद्धतीने पूर्वीच्या काळामध्ये जशी परिस्थिती आपली होती, आज त्याच्यापेक्षा कितीतरी चांगली परिस्थिती, आर्थिक परिस्थिती आपल्या भागातल्या, आपल्या परिसरातल्या सगळ्या लोकांची आहे आणि ती अशी वाढत वाढत जाईल. आणि म्हणून सरपंचताई तुम्ही असाल, शिवाजीराव ढोबळे असतील, आमचे दौलतभाई असतील, सगळे असतील आणि तुम्ही पण ग्रामस्थ असाल, तुम्हाला सगळ्यांना माझं एक सांगणं आहे, आपलं गाव खरंच जर आपल्याला चांगलं पुढे घेऊन जायचं असेल तर आता हा जो शिक्रापूरपासून तर ओझरला जाणारा हा जो रस्ता आहे, अष्टविनायक मार्ग, तो रस्ता ज्यावेळेला होईल, घोड नदीवरचा पूल ज्यावेळेला बांधून पूर्ण होईल, त्यावेळेला फार मोठ्या प्रमाणामध्ये वाहतूक या आपल्या बाजूने सुरू होणार आहे. तुम्ही पारगावकरांनी एक मोठा त्याग केलेला आहे. तुमच्या गावातली गायरांची 50 एकर जमीन दिली म्हणूनच इथं कारखाना उभा राहू शकला आणि कारखाना आल्यामुळेच इथली आज बाजारपेठ चांगली निर्माण होऊ शकली. त्याला अधिक चांगलं करायचं असेल तर अधिक चांगलं नियोजन हे करावं लागेल आणि त्याच्यासाठी प्रत्येकाचं सहकार्य लागेल. आणि मग नुसते डॉक्टरच नाही तर वेगळ्या वेगळ्या क्षेत्रातले लोक सुद्धा आणखीन इथे व्यवसाय वाढवतील. बाहेरचे लोक तर येतीलच, पण आपल्या गावातल्या लोकांनी सुद्धा आपल्या बापदाद्यांनी ज्या जमिनी ठेवलेल्या आहेत त्याचा वापर करून अधिक व्यवसाय व्यापार वृद्धी कशी करता येईल याचा प्रयत्न केला पाहिजे. आम्ही सगळेजण तुमच्या पाठीशी आहोतच आणि तुम्ही देखील पुढाकार घेऊन ही सगळी कामं करा, एवढंच या निमित्ताने सांगतो. पुन्हा एकदा डॉक्टर लोखंडे, तुम्ही आणि तुमच्या सगळ्या परिवाराला मी मनापासून शुभेच्छा देतो, आपल्याला दिवाळीच्या शुभेच्छा देतो. बाबा शेठचं पुन्हा एकदा स्वागत करतो आणि या ठिकाणी थांबतो आणि थोडं.
आपल्या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये अतिशय चांगल्या आणि शुभ मुहूर्तावर आपल्या गावामध्ये डॉक्टर लोखंडे यांचे आशीर्वाद हॉस्पिटल व मातोश्री मेडिकल्स या वैद्यकीय उपक्रमाचं उद्घाटन समारंभ आपल्या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये संपन्न होतोय. या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित असलेले आपल्या आंबेगाव शिरूर विधानसभा मतदारसंघाचे सन्माननीय आमदार, माजी मंत्री आदरणीय दिलीपरावजी वळसे पाटील, आमच्यासोबत आलेले पराग समूहाचे सन्माननीय देवेंद्र शेठ शहा, त्याचप्रमाणे व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व सन्माननीय, आता मी नाव घेत नाही कोणाची, बराच उशीर झालेला आहे, कारण मंचरहून आम्ही बरोबरच होतो, कार्यक्रमाला तिथंच बराच उशीर झाला. आपल्या सगळ्यांना माहिती आहे, पारगाव हे गाव गेल्या जवळजवळ 20 वर्षापासून या पारगावचं रूप बदलत चाललंय. 22 वर्षापूर्वी मी पहिल्यांदा इथं खासदार होतो, आपलं कारखान्याचा चेअरमन होतो, तेव्हा अतिशय छोटं गाव म्हणून पारगावची ख्याती होती. परंतु आज आंबेगाव शिरूर ह्या सगळ्या परिसरामध्ये एक प्रमुख बाजारपेठ म्हणून या गावाचा उदय झाला. लोकसंख्या वाढली, फ्लोटिंग लोकसंख्या वाढली आणि अशा परिस्थितीमध्ये लोकांच्या गरजा पण वाढल्या. त्यामध्ये वैद्यकीय सेवा देणाऱ्या संस्था, अनेक हॉस्पिटल या ठिकाणी आहेत, अनेक डॉक्टर या ठिकाणी उपस्थित आहेत आणि म्हणून आपल्या गावचे सन्माननीय डॉक्टर शिवशंकर संभाजी लोखंडे आणि त्यांच्या कुटुंबियांना आपल्याच गावात राहून या भागातल्या जनतेची वैद्यकीय सेवा त्यांना उपलब्ध करून द्यायची असा निश्चय बांधला. आणि एक अतिशय चांगलं आम्ही वर जाऊन हॉस्पिटलचे सगळे वार्ड पाहिले आणि मला खात्री आहे की आपल्या परिसरातील, आपल्या मातीतल्या लोकांची सेवा करण्यासाठी डॉक्टर लोखंडे आणि त्यांचा परिवार कुठेही कमी पडणार नाही याची मी आपल्याला शाश्वती देतो. अनेक वेगवेगळे उद्योग व्यवसाय या पारगाव गावामध्ये आपल्याला उभे राहताना दिसत आहेत. भविष्यामध्ये याची वाढ अजूनही मोठ्या प्रमाणात होईल. एका कारखान्यामुळे किती मोठा फरक होतो हे आपण सगळ्यांनी पाहिलं आणि म्हणून मी आपल्या सगळ्यांच्या वतीनं आजचे जे आशीर्वाद हॉस्पिटल आहे त्यांना आपल्या सगळ्यांच्या वतीने शुभेच्छा देतो आणि अजून पुढे एक दोन कार्यक्रम असल्यामुळे मी आपल्या सगळ्यांची परवानगी मागून या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
साहेबांनी आणि व्यासपीठावरील सर्वांनी आपल्याला आणि या व्यासपीठाला, आपल्या दवाखान्याला शुभेच्छा दिलेल्याच आहेत. मी सुद्धा या मातोश्री मेडिकल आणि आशीर्वाद हॉस्पिटलला वैयक्तिक माझ्या काळे परिवाराच्या वतीनं लोखंडे सरांनी आमच्या गावामध्ये जवळजवळ 15 वर्ष मामासाहेब मोहोळ शिक्षण संस्थेमध्ये काम केलेलं आहे. त्यामुळे आमचे गावचे सर्व ग्रामस्थांच्या वतीनं सुद्धा आणि खेड तालुक्याच्या आम जनतेच्या वतीनं त्यांच्या परिवाराला आणि या व्यवसायाला शुभेच्छा देत असताना आज दिवाळी पाडवा आहे. पाडव्याच्या निमित्तानं पुन्हा एकदा सर्वांना मनापासून शुभेच्छा देऊन सुख, समाधान, शांती आणि भरभराट आपल्या प्रत्येकाच्या कुटुंबामध्ये लाभो अशा शुभेच्छा देऊन थांबतो. रामकृष्ण.
आंबेगाव तालुक्याचे भाग्यविधाते माननीय नामदार दिलीपरावजी वळसे पाटील साहेब, माननीय खासदार आढळरावजी पाटील साहेब, अरुणराव गिरे साहेब, बंटीदादा पाटील, शिवाजीराव साहेब, देवेंद्र शेठ शहा, इतर सर्व मान्यवरांचे आभार. आपण आशीर्वाद हॉस्पिटल ही वैद्यकीय सुविधा आजपासून पाडव्याच्या मुहूर्तावर सुरू करत आहोत. यामध्ये मी Shivshankar Sambhaji Lokhande, BMS MD medicine व सौभाग्यवती कोमल लोखंडे ढोबळे व Sandesh Sambhaji Lokhande, BMS PG DMS emergency medical services. कोमलचं gynaecology आणि ऑब्स्टेट्रिक्समध्येच MS झालेलं आहे. माझे मोठे बंधू अनिल तुकाराम पवार यांचे M Pharm, PhD, LLB, LLM आणि PhD असे डबल डिग्री होल्डर आहेत. या माध्यमातून आम्ही या ठिकाणी साहेबांच्या, दिलीपरावजी वळसे पाटील साहेबांच्या मार्गदर्शनाखाली सुरुवातीपासूनच त्यांनी जे मार्गदर्शन केलं माझ्या ऍडमिशनमध्ये किंवा सुरुवातीपासूनच त्यांनी जे मार्गदर्शनामध्ये काय काय आपल्याला करायचं प्रॅक्टिसमध्ये याचे मार्गदर्शन केले होते. त्या त्या दृष्टीने आम्ही हॉस्पिटल, छोटंसं हॉस्पिटल चालू करत आहोत व पूर्ण आंबेगाव तालुक्याला किंवा या पारगाव गावामध्ये ज्या ज्या गोष्टींची कमतरता आहे ते सर्व पुरवण्यासाठी आम्ही निश्चित प्रयत्न करू. माझे वडील संभाजी म्हातारबा लोखंडे सर यांनी पूर्वीपासूनच समाजसेवेचं कार्य केलेलं आहे वळसे पाटील साहेबांच्याच मार्गदर्शनाखाली. तर त्यांनी शिकवलेली जी तत्व आहेत किंवा लोकांची सेवा करायचं हे सगळं साहेबांनी शिकवलेलं आहे. ते आम्ही निश्चित मनामध्ये ठेवून तीच सेवा पुढे सुरू ठेवण्याचे प्रयत्न करू.